शिमग्यासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी फडणवीस सरकारनं एक आनंदाची बातमी दिली आहे. मुंबई ते विजयदुर्ग अशी M2M फेरी सेवा 1 मार्चपासून सुरू होते. यामुळे रेल्वे आणि रस्त्यावरील गर्दी टळून अवघ्या 7 तासात समुद्रमार्गे कोकणात पोहोचता येणार आहे. मंत्री नितेश राणे यांनी वेळापत्रक जारी केले. यामुळे कोकणवासियांचा शिमग्याचा प्रवास हा सुखकर होणार आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात होळी आणि धुळवडीचा एक वेगळाच उत्साह असतो. तसंच कोकणातील सर्वांसाठी ही होळी आणि शिमग्याचं अनोखं महत्त्व आहे. या शिमगोत्सवासाठी मुंबईतून अनेक कोकणवासीय आपल्या गावी घरी नेमानं जात असतात. त्यासाठी रेल्वे बुकिंग, गर्दी, रोडवर वाहनांच्या रांगा अशा अनेक अडचणी पार करत मजल दरमजल करत कोकणवासीय शिमग्याला घरी येतात. मात्र आता प्रवाशांची ही गैरसोय टाळण्यासाठी शिमग्याआधी कोकण माणसासाठी फडणवीस सरकारनं एक मोठी घोषणा केली आहे. शिमग्याला आता बोटीनं जाता येणार आहे. त्यामुळे कोकणवासियांच्या आनंदात भर पडलाय. त्यांना आनंदात सर्व नातेवाईकांसह सण साजरा करता येणार आहे. येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 मार्चपासून समुद्रमार्गे तळ कोकणात जाता येणार आहे. त्यासाठी M2M फेरीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. या संदर्भात मंत्री नितेश राणे यांनी वेळापत्रकाची घोषणा केली आहे. त्यानुसार 1 मार्चपासून भाऊचा धक्का ते विजयदुर्ग या फेरीला सुरुवात होणार आहे. स्वतः मंत्री नितेश राणे हे देखील पहिल्या दिवशी बोटीनं प्रवास करणार आहेत. त्यामुळे मुंबईहून अवघ्या काही तासात कोकणात जाता येणार आहे. अवघ्या 7 तासात मुंबईहून विजयदुर्ग गाठता येणार आहे. 1 मार्च रोजी भाऊचा धक्का इथून सकाळी 8 वाजता फेरी सुटेल, ती विजयदुर्ग इथं दुपारी 3 वाजता पोहोचेल. 2 मार्चला विजयदुर्ग इथून दुपारी 12 वाजता फेरी सुटेल, ती संध्याकाळी 7 वाजता भाऊचा धक्का इथं पोहोचेल. त्यानंतर 4 मार्च रोजी भाऊचा धक्का इथून सकाळी 8 वाजता फेरी सुटेल, ती विजयदुर्ग इथं दुपारी 3 वाजता पोहोचेल. आणि 5 मार्चला विजयदुर्ग इथून दुपारी 12 वाजता फेरी सुटेल, ती संध्याकाळी 7 वाजता भाऊचा धक्का इथं पोहोचणार आहे. तर 7 मार्चला भाऊचा धक्का इथून सकाळी 8 वाजता फेरी सुटेल, ती विजयदुर्ग इथं दुपारी 3 वाजता पोहोचेल. 8 मार्चला विजयदुर्ग इथून दुपारी 12 वाजता फेरी सुटेल, ती संध्याकाळी 7 वाजता भाऊचा धक्का इथं पोहोचणार आहे. यंदाच्या उत्सवासाठी कोकणासह महाराष्ट्रातील इतर भाग आणि देशभरातील विविध राज्यांमध्ये जाणाऱ्या प्रवाशांसाठी मध्य रेल्वेनं तब्बल 186 विशेष गाड्या चालवण्याचा मोठा निर्णय घेतलाय. त्यामध्ये प्रामुख्यानं मुंबई सावंतवाडी, मुंबई नागपूर आणि पुणे नागपूर अशा महत्त्वाच्या मार्गांचा समावेश आहे. प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेऊन या फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलंय. विशेषतः मुंबई सावंतवाडी दरम्यान धावणाऱ्या गाड्यांमुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.
होळी विशेष गाड्यांच्या 94 फेऱ्या असणार आहेत. या गाड्या केवळ होळीच्या सणापुरत्याच मर्यादित असतील, तर नियमित विशेष गाड्यांच्या 94 फेऱ्या असतील.